नमस्कार. तर असं आहे, कळत न कळत माणूस बदलत जातो. त्याच त्याच ढाच्यामध्ये, त्याच साच्यामध्ये स्वतःला कधी ठेवू नका, अजिबात ठेवू नका. त्याच साच्यामध्ये, त्याच लोकांमध्ये आणि त्याच मानसिकतेमध्ये जर आपण असलो तर ती मानसिकच गुलामी असते. पहा, आपण एकदा नाही म्हणलं ना, त्या निर्णयावर, त्या निश्चयावर ठाम असलं पाहिजे. असे अनेक प्रसंग असतात आणि प्रसंगामध्ये आपलं स्वतःचं अस्तित्व हे स्वतःच जपायचं असतं. पहा, अनेक प्रसंग असतात आणि प्रसंगाला भावनिकता तयार होते. पहा, भावनिकता आलं गेलं पाहिजे, भेटलं पाहिजे, बोललं पाहिजे. मोठी गर्दी असते ना, तिथं आपली काहीच किंमत नसते. आपल्या व्यावसायिक ठिकाणी हा अर्थलाभ होतो आणि त्यावरच आपल्यातला व्यापारी हा सुखात असतो. कळलं आता, लक्षात आलं. आपण आता पॉईंटवर येऊ. हेच आपलं कॅलेंडर, घड्याळ आणि तारीख. आपण गावंढळ नसतो, कारण आपण चाणक्य असतो, दक्ष असतो आणि स्वतःकडे लक्ष देणारे जाणकारही असतो. बरोबर. भावनिकतेचे अनेक प्रसंग प्रत्येकाच्या जवळचे असतात. तर फांट्याला फांट्या, फांट्याला फांट्या अशा या संसार वृक्षामध्ये भावनिकतेचे फांटे फुटवे भरपूर फुटलेले असते. पहा, त्याला आपण टाळू शकत नाही. असू द्या जिथं तिथं, कारण संसार आहे. जिवंत पण आपलं स्वतःच टिकाव तर ते निरामय असतं आणि आयुष्य खूप चांगलं जगता येतं. आता मेन पॉइंट बरं का, खूप चांगलं जगता येतं. असं सर्वांना जमत नाही, कारण चार लक्ष नसतात, दक्ष नसतात, स्वतःकडे दुर्लक्ष करतात. उष्णतामान वाढलेलं आहे, आराम महत्वाचा आहे, धावपळ नको आहे. अशा प्रसंगी जर आपण नाते गोते जपत राहिलो, आता पॉइंटवर आले पहा, नाते गोते जपत राहिलो, ती लोकसंख्या आपल्या अर्थकारणाला, खिशाला कामाची नाही. खिसा भरत नसतो, खिसा भरला तर घसा चांगला राहतो. ही व्यापाराची नीती. भटकणं परवडत नाही हो, बिलकुल भटकणं परवडत नाही. अनेक प्रसंग असते, असू दे. प्रत्येक ठिकाणी जर आपली अटेंडन्सी, प्रेझेंटी, काय तिथं काय वहीवर लिहून बसायचं काय, आणि त्या वहीमधल्या नोंदीला काही किंमत आहे का? मी इकडे गेलतो, तिकडे गेलतो, हे असे वाक्य सगळे बोलतो बरं का. नाही आज कुठे गेलतो, नाही आम्ही तिकडे गेलतो, जायला पाहिजे. माणुसकी, त्यांची माणुसकी, माणुसकीनं पोट भरत नाही, नाही, नाही. तो भावनिकतेचा भाग आहे. आपलं जीवन छान जगावं याची भाषा शैली ही वेगळी आहे. इथं जाणकार, हुशार, चतुर हाच माणूस टिकतो आणि खरं खरं आयुष्य जगतो. तर खरं खरं आयुष्य जगायला प्रत्येकाला आवडतं, बावळटपणा नाही, भावनिकतेला इथे किंमत नाही. आणि भावनिकतेमुळं कितीतरी लोक गाफील राहतात. पूर्वसंकेत आपल्याला कळत असतो. ठराविक प्रसंगी वृक्ष गप्पा मारणारी तीच ती माणसं भेटणार, दुःख सांगणार, व्यथा सांगणार, वेदना सांगणार, आणि तेच या कानाला त्रासदायक.
म्हणून आपलं बी स्वतःचं अस्तित्व पा फार फार टिकाऊ ठेवण्यासाठी एकटं राहायचं शिकायचं. एकटं एकटं अभ्यासू मंडळी एकटं राहतात, त्यांना त्यांच्या अस्तित्वाची मूल्य असतं. व्यापारी उद्योगपती आपल्या व्यवसायाच्या स्ट्रक्चरला किंमत देतात, त्या साच्याला, त्याला महत्व आहे, त्याला महत्व आहे. गावंढळपणाला इथं खरंच किंमत नाही. भोळी भाबडी अशीच राहणार, त्यात काही तडजोड नाही. आणि ही मानसिकता आहे सगळीकडेच. जर आपण दर महिन्याला तीन चार दिवस व्यर्थ घालत असू, वर्षभरात पन्नास दिवस, पाच वर्षात अडीचशे दिवस, अडीचशे दिवस म्हणजेच अर्ध्या वर्षाच्याही पुढं पाऊण वर्ष आपलं गावंढळ लोकांमध्ये आपलं अस्तित्व असतं. हे बरोबर आहे का? हे हिशोबात बसतं का? हे असं पॉइंट टू पॉइंट लक्षात येतं पहा. कारण इथं अंकशास्त्र आहे, गणित आहे, हिशोब आहे. एक एक दिवसाला महत्व असते. पहा, आवडलं तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.